श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे आठ एप्रिल वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. तर या दिवशी आपण एक वेळ व्रत नाही केलं तरी सुद्धा चालेल किंवा उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्या, आपल्या कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती व्हावी, तर यासाठी आपल्याला सकाळीच आपल्या एका ठि आपल्याला एका ठिकाणी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दोन ते तीन ठिकाणी आपण या दिवशी दिवा लावू शकता. यापैकी कोणत्याही एका जागेवरती आपण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनातील कठीणातील कठीण मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा आपण कशा प्रकारे लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण दिवा हा दिवा हा प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये आणत असतो. दिवा लावणं हे अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती जी आहे तर ती दूर होते असं नाही, तर दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जेव्हा आपण दिवा लावतो त्या त्या दिव्याभोवती एक वलय जे आहे तर ते निर्माण होत असतं आणि या वलयाभोवती एवढी सकारात्मकता असते की त्याच्या प्रभावानेच जी काही वातावरणातील निगेटिव्ह ऊर्जा आहे, इडापिडा आहे, तर नजरदोष आहे तर ते नष्ट होत असतात. अगदी आपण देवपूजा करताना सुद्धा सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करतो आणि यानंतर देवपूजेला सुरुवात करतो. कोणताही धार्मिक विधी जो आहे तर तो सुद्धा अग्निशिवाय पूर्ण मानला जात नाही. अगोदर दिवा लावूनच कोणताही विधी जो आहे तर तो केला जात असतो. कारण ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये देवी देवतांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे दिवा जेव्हा आपण लावतो त्यावेळी माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा प्रसन्न होत असते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये आनंद, भरभराट येत असते, बरकत येत असते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचे आगमन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये होत असते आणि म्हणूनच आपल्याला सकाळीच एका ठिकाणी हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. कारण महर्षी वरी वशिष्ठ म्हणतात की दिवा लावल्यामुळे म्हणजे दीपदान केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, पुत्रप्राप्ती जी आहे तर ती होत असते. त्याचबरोबर अखंड सौभाग्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला लाभ लाभत असतं. आपल्या घरातील दुर् दुःख, दुर्भाग्य, दारिद्र्य, गरिबी हे सुद्धा न यामुळे नष्ट होत असते. धनाची समस्या असेल तरी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर व्यापारा व्यापार असेल, व्यवसाय असेल वा नोकरीमध्ये प्रमोशन, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तर अशा इच्छेसाठी सुद्धा आपण हा जो दिवा आहे तर तो उद्या उद्याच्या दिवशी लावू शकता. आपल्या घरातील जी काय गरिबी आहे, दुःख आहे किंवा अलक्ष्मी आहे तर ती नष्ट व्हावी. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, समस्या, अडथळे आहेत तर त्या दूर व्हाव्या. आपल्याला चांगले कर्म जे आहे तर ते करायचे आहे असते आणि यापैकी एक म्हणजे आपल्याला दीपदान करायचं असतं, म्हणजेच दिवा जो आहे तर तो लावायचा असतो. वास्तुदोष असतील, नजरदोष असतील तर हे सुद्धा यामुळे नष्ट होत असतात. आता आपल्याला हा दिवा जो आहे तर तो कोणत्या ठिकाणी लावायचा आहे तर आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर दिवा घेताना आपल्याला तो दिवा कोणता घ्यायचा आहे. आता दिवा तुम्ही कणकेचा घ्यायचा का धातूचा घ्यावा किंवा मातीचा घ्यावा, कारण सर्वात शुभ म्हणजे मातीचा दिवा मानला जातो. त्यामुळे आपल्याला मातीचा दिवा, मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे. परंतु जर मातीचा दिवा तुमच्याकडे नसेल तर मग आपण कोणत्याही धातूचा किंवा कणकेचा सुद्धा दिवा जो आहे तर तो तयार करू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. शक्य असेल तर कलाव्याची वात घ्यायची आहे. कलावा म्हणजे रक्षासूत्राचा धागा, रोली मौली तुमच्या भाषेमध्ये तुम्ही जो काय शब्द बोलत असाल तो तुम्हाला धागा घ्यायचा आहे. लाल पिवळा आपण हातामध्ये बांधतो तर त्या धाग्याची आपल्याला वात बनवायची आहे. परंतु जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर मग आपण आता जी रोजची जोडवात वापरतो कापसाची वात आहे तर ती सुद्धा वापरली तरी चालेल. आता काय करायचं आहे तर आपल्याला या दिवशी सकाळी, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपले स्नान वगैरे आटपून घ्यायचं आहे. आपली रोजची जी काय नित्य देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा लावायचा आहे म्हणजे केळीच्या झाडाजवळ, केळीचं जे झाड आहे तर त्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खास करून विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. केळीचं झाड जे आहे तर ते अतिशय अत्यंत शुभ मानलं जातं. केळीच्या झाडाजवळ आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता फक्त दिवाच लावायचा आहे तर असं नाही, आपल्याला दिवा लावल्यानंतर त्या झाडाची एका विशिष्ट प्रकारे विधिवत मनोभावे पूजा सुद्धा करायची आहे. आता त्या झाडाजवळ आपण जायचं आहे, तिथे आपल्याला मातीचा दिवा किंवा मातीची पंती लावायची आहे. दिव्यामध्ये जी वात असणार आहे तर त्याचं जे तोंड आहे तर ते उत्तरेला करायचा आहे. यानंतर दिवा ठेवताना आपल्याला दिव्याखाली आसन द्यायचं आहे. म्हणजेच काय तर तुम्ही फुलांचं आसन देऊ शकता किंवा अखंड तांदूळाचं आसन देऊ शकता किंवा एखादं पान घ्यायचं आहे, त्या पानावरती तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याला सर्वप्रथम हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर केळीच्या झाडाला आपल्याला एक लोटाभर पाणी अर्पण करायचं आहे. आता पाणी अर्पण करताना त्या पाण्यामध्ये आपल्याला गाईचं कच्चं चमचाभर दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या किंवा शेवंतीच्या फुलाच्या पाकळ्या तुम्ही त्यामध्ये थोड्याशा टाकायच्या आहे आणि हे पाणी जे आहे तर ते केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे किंवा त्यानंतर तुम्हाला प्रसाद नैवेद्य म्हणून तुम्हाला पिवळी मिठाई किंवा खडी साखर साखर ठेवू शकता किंवा केळीचा प्रसाद तुम्ही ठेवू शकता. यानंतर आपल्याला आपली जी काय इच्छा आहे तर आपले दोन्ही हात लावून केळीच्या झाडाला सांगायचे आहे, व्यक्त करायचे आहे आणि यानंतर केळीच्या झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहे. त्याचबरोबर कारण केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करायचं आहे झाडाखाली. आता माता लक्ष्मी माता लक्ष्मीचा आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचं सुद्धा नामस्मरण करायचं आहे. आपल्या जीवनातील पैशाविषयीच्या ज्या काही अडचणी आहेत, धनाविषयीच्या समस्या असतील तर त्या तुम्हाला नष्ट व्हाव्या म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे एक दिवा आपल्याला केळीच्या झाडाखाली आवर्जून उद्याच्या दिवशी लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही केव्हा लावायचा आहे तर तुम्हाला शक्य असेल तर सकाळी लावू शकता किंवा सायंकाळच्या वेळी लावू शकता. आता दिवसभरामध्ये ज्यांना शक्य जेव्हा कधी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आपल्याकडे जर आता परंतु आता केळीचं झाड जर तुमच्या जवळपास कुठे नसेल तर मग आपल्याकडे नसेल तर मग काय करावं, आपल्या घरामध्ये तुळशी माता ही असतेच असते. त्यानंतर एक तुपाचा दिवा जो आहे तर तो आपल्याला आपण तुळशी समोर सुद्धा लावायचा आहे, केळीच्या झाडाखाली लावणार आहोत. यामध्ये सुद्धा आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे आणि तुळशी माते समोर ज्यावेळी तुपाचा दिवा लावणार आहोत त्यामध्ये सुद्धा आपल्याला तूपच वापरायचं आहे. रोज आपण जो दिवा तुळशीजवळ लाव लावतो तर तो तेलाचा लावला तरी सुद्धा चालतो. फक्त आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावताना त्या दिव्यातील वातीचं जे तोंड आहे तर ते उत्तरेला करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आपल्याला सकाळी शक्य असेल तर सकाळी तुळशीजवळ हा दिवा लावू शकता किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी सायंकाळच्या वेळी हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिव्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे तर दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप घालायचं आहे. त्यानंतर दोन फूल असलेला लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहे, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. आणि आपल्याकडे जर पिवळी कवडी असेल तर पिवळी कवडी घ्यायची आहे. पिवळी कवडी आणि दोन फूल असलेल्या लवंगा, दोन वेलची ज्या आहेत तर त्या आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहे आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. भगवान विष्णू देवांच्या मंत्राचं मंत्र म्हणायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. आपल्याला एक वेळा श्री सुक्तम जे आहे तर ते पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम एक वेळा पठण करायचं आहे. ज्यांना आता एवढी सेवा सेवा करणं शक्य नसेल त्यांनी एक वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करा, एक वेळा श्री सुक्तमचा पाठ करा आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ही सेवा तुम्हाला एवढी करणं गरजेचंच आहे. त्यानंतर या वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आपली धनासंबंधीची जी काय अडचण आहे, समस्या आहे तर ती नष्ट व्हावी म्हणून माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू देवांना आपल्याला मनोमन अगदी कळकळीने प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो दिवा आहे तर तो तुळशी मातेसमोर लावायचा आहे. शक्यतो आपल्याला हा दिवा सायंकाळच्या वेळेमध्ये लावण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि आपण जरी सकाळी लावला तरी सुद्धा चालणार आहे. संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये जर आपण हा दिवा प्रज्वलित केला आणि त्यामध्ये आपल्यावरती प्रसन्न होत असते माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या वरती प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्याला कधीही कशाचीही उणीव, चणचण, कमतरता राहत नाही. आता दिव्या आता जी पिवळी कवडी आपण दिव्यामध्ये टाकलेली आहे तर ती स्वच्छ करून आपल्याला दुसऱ्या दिवशी काढून घ्यायची आहे, ठेवायची आहे आणि लवंगा ज्या आहेत तर त्या दिव्यातील तर त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे. तर अशा प्रकारे आपण तुळशीजवळ सुद्धा जो दिवा आहे तर तो लावू शकता. असाच एक दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे, पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. त्यामध्ये कारण पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू देवांचं वास्तव्य आहे, माता लक्ष्मीचं वास्तव्य आहे, आपले पितर जे आहे, पूर्वज जे आहेत तर त्यांचा सुद्धा निवासस्थान आहे. म्हणजेच पिंपळाचं झाड म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजे सायंकाळच्या वेळेला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. सकाळी अजिबात आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा नाही. संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. परंतु दिवा लावताना मात्र मोहरीच्या तेलाचा आणि कणकेचाच दिवा आपल्याला लावायचा आहे. कणकेचा चौमुखी दिया दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. त्यामध्ये चार वाती घालायच्या आहे. वाती ज्या आहेत तर त्या तुम्हाला कापसाच्या घालायच्या आहे आणि मोहरीचाच तेल घालायचं आहे. दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावताना पिंपळाच्या झाडाची विधिवत पूजन करायचं आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचे आहे, नैवेद्य म्हणून तुम्हाला साखर अर्पण करायची आहे. रवा मिक्स करून तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली मुंग्यांसाठी टाकायचे आहे. त्यानंतर एक चिमूटभर काळे तीळ, काळे उडीद जे आहेत तर ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर अकरा प्रदक्षिणा आपल्याला पिंपळाच्या झाडाला करायचे आहे आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. सर्व शेवटी सर्व झाल्यानंतर आपली समस्या जी आहे तर ती समस्या तुम्हाला नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाला तुम्हाला दोन्ही आपले हात लावायचे आहे, स्पर्श करायचा आहे आणि मनोभावे सेवा केल्यानंतर कळकळीने तळमळीने तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जी काय समस्या आहे, अडीअडचणी आहे तर त्या नष्ट होऊ द्या आणि माझी प्रगती होऊ द्या, मला यश मिळू द्या प्रत्येक कामामध्ये, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे उपाय करायचा आहे. जाताना येताना मागे वळून तुम्हाला बघायचं नाही, कुणाशी वाटेमध्ये रस्त्यात बोलत बसायचं नाही. सरळ आपल्याला मंदिरामध्ये पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे किंवा जिथे कुठे झाड असेल तिथे जायचं आहे आणि तिथून पूजा केल्यानंतर सरळ आपल्याला आपल्या घरीच यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तीन ठिकाणी दिवा जो आहे तर तो लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.